नमस्कार सर्वांना. आज शैक्षणिक वर्ष 2024-25 ची ही आपली दहावीची बॅच आणि आजच्या या दहावीच्या बॅचचा हा निरोप समारंभ, त्यालाच आपण सदिच्छा समारंभ असंही म्हणतो. या समारंभासाठी उपस्थित आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री लोकरे सर, आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक श्रीयुत जगताप सर, माझ्या सहकारी शिक्षिका सौ चव्हाण मॅडम, सौ ठाकूर मॅडम, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला हा निरोप समारंभ, असं दहावीचा म्हटलं की निरोप समारंभ आपण म्हणतो आणि निरोप या शब्दामध्ये थोडंसं दुःख असतं. तुम्हाला आहे किंवा नाही तो तुम्ही विचार करायचा आहे, पण निरोप या शब्दामध्ये थोडंसं दुःख असतं, कारण आपण त्या ठिकाणाहून निरोप घेणार असतो. तुम्ही एवढं लहान अगदी काही विद्यार्थी शिशूपासून या शाळेत असतील, काही पहिलीला आलेले असतील, काही पाचवीला, काही आठवीला आलेले असतील. तुम्ही एवढ्या वर्षांपासून या शाळेत आलेला आहात, शिकत आहात, घडलेले आहात आणि आता या एवढ्या वर्षांच्या कालावधीनंतर तुम्हाला ही शाळा सोडून जावं लागत आहे. याचं कुठेतरी थोडंसं दुःख आपल्या अंतकरणात असतंच, जरी ते चेहऱ्यावर आलं नाही तरी. म्हणून आपल्याला निरोप म्हटलं की दुःख त्या ठिकाणी दडलेलं असतं, परंतु दुःखाला सुखाची झालर असते विद्यार्थी मित्रांनो. कारण निरोप म्हटलं की दुःख आणि सदिच्छा म्हटलं की आनंद. मग तुम्हाला या निरोपातून आम्ही सदिच्छा देत आहोत. निरोप यासाठी की तुम्ही ही शाळा सोडून जात आहात आणि सदिच्छा यासाठी की तुम्ही पुढील तुमच्या भावी आयुष्यात काहीतरी चांगलं करणार आहात, चांगलं करिअर करणार आहात, तुमचं काहीतरी गोल गाठणार आहात. म्हणून दुःखाला सुखाची जी झालर असते ती या प्रकारे की दुःख म्हणजे सोडून जायचंय आणि सुख म्हणजे सुखाची झालर म्हणजे पुढे भविष्यात जाऊन तुम्हाला तर काहीतरी बनायचंय, स्वतःची काहीतरी आयडेंटिटी निर्माण करायची आहे, स्वतःचं करिअर करायचं आहे, गोल गाठायचं आहे, तुमची जी महत्वाकांक्षा आहे, जी तुम्ही उराशी बाळगून आहात ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. म्हणून तुम्हाला आम्ही या ठिकाणी आपल्या विद्यालयाकडून ही सदिच्छा देत आहोत, शुभेच्छा देत आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही इथे पहिलीपासून आठवी पर्यंत जे काय आपण शिक्षण घेतो विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये आपण ज्ञान मिळवत असतो आणि हे मिळवलेलं ज्ञान जे आहे ते आठवी, पहिली ते सातवी मध्ये हे ज्ञान मिळवत असतो आपण. आठवी ते दहावी मध्ये या ज्ञानाचं आकलन करायचं असतं. आपण शिकलेलो आहोत शिक्षणामध्ये ज्ञान, आकलन, उपयोजन आणि कौशल्य या चार पायऱ्या आपण शिकलेलो आहोत. त्यामध्ये पहिली ते सातवीमध्ये तुमच्याकडे काहीच नसतं, तुमची कोरी पाटी असते, मग तुम्ही ते ज्ञान मिळवत असता आणि हे मिळवलेल्या ज्ञानाचं आकलन म्हणजे आठवी ते दहावी. आता जो तुम्ही अभ्यास करता तो डोक्यामध्ये तुम्ही आकलन करत असता आणि आकलन करून लिहित असता. सगळंच काय पाठ करून लिहिलं जात नसतं, ते आकलन केलं जातं, समजून घेतलं जातं आणि मग ते उतरवलं जातं. म्हणून आठवी ते दहावीचा जो टप्पा आहे तो आकलनाचा टप्पा आहे. दहावी नंतर जेव्हा तुम्ही बाहेर पडणार आहात तेव्हा 11वी 12वी किंवा तुमचं ग्रॅज्युएशन पर्यंत तुम्ही त्याचं उपयोजन करणार आहात. जे ज्ञान तुम्ही इथे मिळवलं, जे आकलन केलं, त्याचं उपयोजन तुम्ही 11वी ते 15वी पर्यंत करणार आहात. 15वी नंतर तुम्ही जे काही कोर्सेस निवडणार आहात, डिप्लोमा डिग्री करणार आहात, त्याच्यामध्ये तुम्हाला नंतर तुमचं कौशल्य दाखवायचं आहे, स्किल दाखवायचं आहे. तुमच्याकडे जे काही स्किल आहे ते स्किल तुम्हाला तिथे दाखवायचं आहे. त्या स्किलवर तुमचा जॉब, तुमचं प्रमोशन, सगळ्या गोष्टी पुढच्या अवलंबून आहे. म्हणून ज्ञान, आकलन, उपयोजन आणि कौशल्य या चार गोष्टी ज्या आपण इथून शिकलेलो आहोत, घेऊन जाणार आहोत, ही शिदोरी कायमस्वरूपी तुमच्या सोबत ठेवायची आहे आणि त्या शिदोरीचा उपयोग तुम्हाला जीवनामध्ये सतत कायम होणार आहे. आता ज्या परीक्षेला तुम्ही सामोरे जात आहात सध्याच्या SSCच्या, मित्रांनो, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. मग तुम्ही जर नक्कीच प्रयत्न केलेले असतील, अभ्यास चांगला केलेला असेल तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल, त्यात जरा पण डाऊट नाही. म्हणून तुम्ही नक्कीच चांगला अभ्यास केला आहे, चांगला यश तुम्हाला मिळणारच आहे ही आशा उराशी बाळगा. आणि आता जो काही पुढचा वेळ आहे तो सुद्धा या अभ्यासासाठी लावा आणि येणाऱ्या या परीक्षेसाठी तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. Best of luck. Thank you.